अडचण. एका गावात एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याने त्याच्या गरिबीमुळे एका सावकाराकडून काही पैसे उसने घेतले होते. ब्राह्मणाची परिस्थिती इतकी बिघडली की तो काही पैसे परत करू शकत नव्हता. त्याच सावकाराने त्याला पैसे परत करण्याचा तगादा लावला. ब्राह्मण आपले पैसे परत करत नाही हे पाहिल्यावर सावकाराने त्याची तक्रार देशाच्या बादशहाकडे केली. बादशहाने ब्राह्मणाला बोलावणे पाठवले. ब्राह्मणही मग दरबारात हजर झाला. ब्राह्मण दरबाराच्या दारात येताक्षणी सावकाराने बादशहाला मोठ्या स्वरात सांगण्यास सुरुवात केली, महाराज, हाच तो अधम मनुष्य ज्याने माझ्याकडून 500 रुपये घेतले आणि आता ते परत करण्याचे हा नावसुद्धा काढत नाही. महाराज, तुम्हीच याला माझे पैसे परत करण्याचे आदेश द्यावे ही माझी तुमच्याकडे विनंती आहे. बादशहाने ब्राह्मणाकडे सूचक नजरेने पाहिले व ब्राह्मण बोलू लागला, महाराज, मी याचे पैसे देणे लागतो ही गोष्ट मला मान्य आहे. पण महाराज, माझी गाय आणि घोडा मी विक्रीस काढली आहे. ती दोन्ही जनावरे विकली गेली की मी या सावकाराचे पैसे व्याजासहित परत करीन, हा माझा शब्द आहे. असे ब्राह्मणाने बोलताच सावकाराचा संताप झाला व तो ब्राह्मणाकडे धावून जात मोठमोठ्याने ओरडू लागला व म्हणाला, महाराज, हा खोटारडा इसम किती खोटे बोलत आहे ते पहा. अहो महाराज, ह्याच्या घरात खायला अन्नाचा कणही नाही आणि हा गाय घोडा पाळण्याची भाषा करतो. याच्याकडे फुटकी कवडीसुद्धा नाही की जी विकून हा माझे पैसे परत करेल. महाराज, याला शिक्षा करा. सावकाराचे बोलणे संपताच ब्राह्मण हात जोडून सावकाराला व बादशहाला नम्रपणे म्हणाला, महाराज, मी खोटे बोलतही असेन, पण सावकाराला माझी सर्व आर्थिक परिस्थिती माहिती आहे. तरीही ते मला पैशाचा तगादा लावत आहेत. महाराज, सर्व दिवस सारखे नसतात. आज माझ्याकडे पैसा नाही, पण माझ्याकडे पैसे आल्यावर मी सावकाराचे ऋण फेडून टाकीन एवढे खरे. बादशहाने ब्राह्मणाच्या बोलण्यातील तळमळ ओळखून स्वतःकडील पैसे सावकाराला दिले व ब्राह्मणाला सन्मानपूर्वक घरी पाठवले. तात्पर्य, अडचणीत असणारा नेहमीच मदत करावी. तसेच मदत करताना तो खरेच अडचणीत आहे की नाही याचीही शहानिशा करणे गरजेचे आहे.